नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मैद्यापासून अगदी सॉफ्ट, फ्लफी आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसे मऊ लुसलुशीत बटर नान पराठे करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन कप मैदा, आता हा व्यवस्थित चाळून घेऊया. तर यामध्ये चवीनुसार मीठ, इथे सैंधव मीठ घातलेलं आहे, तुम्ही साधं मीठही घालू शकता. एक चमचा पिठी साखर, एक चमचा तेल घालूया. मी इथे इस्ट घेतलेलं आहे. हे इस्ट तुम्हाला कुठे ऑनलाईन किंवा सुपर मार्केटमध्ये मिळून जाईल. एक चमचा इस्ट घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इथे नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. हाताला सोसवेल असं गरम दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मी इथे थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे. आता त्या मैद्यामध्ये घालूया आणि सैलसर पीठ भिजवून घेऊया. आता वरून याच्यावर एक चमचा तेल टाकूया आणि पीठ व्यवस्थित मळून घेऊया. बघा, असं सैलसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून पंधरा वीस मिनिट पीठ भिजण्यासाठी ठेवून देऊया. वीस पंचवीस मिनिट झालेले आहेत आणि बघा पीठ छान फुगलेलं आहे. तर पोळपाटावर थोडासा मैदा टाकूया आणि पीठ व्यवस्थित मळून घेऊया. याचा मळून असा रोल तयार करून घ्यायचा आहे. पीठ हाताला चिकटत असेल तर थोडासा मैदा लावून रोल तयार करायचा आहे. याचे मी समान चार गोळे तयार करून घेणार आहे. तुम्ही चाकूनही कापून घेऊ शकता. आता याचे चार गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता यातला एक गोळा मी घेतलेला आहे पराठा करण्यासाठी. आता हे बाकीचे गोळे आपण झाकून ठेवूया, म्हणजे सुकणार नाही. पराठ्याला लावण्यासाठी मैदा घेतलेला आहे आणि एक कलौंजी घेतलेली आहे, काळे तीळ घेतलेले आहे, बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही बारीक कापलेले लसूण आणि आलं सुद्धा घेऊ शकता. आता गोळा मी मैद्यामध्ये घोळून घेतलेला आहे. आता हा आपण जाडसर लाटून घेऊया. आपण पुरीला लाटतो त्याप्रमाणे हे लाटून घ्यायचे आहे. तवा मी एका बाजूला गरम करायला ठेवलेला आहे. बघा, असा जाडसर पराठा लाटून घेतलेला आहे. आता याच्यावर थोडीशी काळे तीळ घालूया.
थोडीशी कलौंजी घालूया, म्हणजेच कांद्याच्या बिया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. थोडंसं मैद्याचं पीठ टाकूया, म्हणजे लाटण्याला चिकटणार नाही. आणि याच्यावर परत एकदा लाटणं फिरवून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित पराठ्याला चिटकून बसेल. पराठ्याला लावण्यासाठी बटर मी तव्यावर ठेवून वितळवून घेतलेला आहे. तवा गरम करून घेतलेला आहे. आता त्याच्यावर ही खालची प्लेन बाजू टाकूया आणि अर्धा मिनिट गॅसच्या लो फ्लेमवर हा पराठा खालच्या बाजूने चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा आता वरून पराठा फुगायला लागलेला आहे. अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण हा पराठा पलटवून बघूया. बघा खालून छान शेकलेला आहे. आता आपण असं थो-, थोडासा दाबूया आणि शेकून घेऊया. आता परत अर्ध्या मिनिटानंतर आपण हा पराठा पलटवून घेऊया. असं थोडंसं दाबून घेऊया. बघू शकता आता पराठा छान फुगायला लागलेला आहे. अगदी फ्लफी होतो हा पराठा. तर परत एकदा पलटवून घेऊया. आणि पराठा छान टम्म फुगलेला आहे आणि छान भाजून झालेला आहे. दोन्ही बाजूने असं चांगलं भाजून घेऊया. पराठा आता छान भाजलेला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेऊया आणि आता याला वितळून घेतलेलं बटर लावून घेऊया. तुम्हाला दोन्ही बाजूला लावायचं असेल तर दोन्ही बाजूला लावून घेऊ शकता. आता याच पद्धतीने बाकीचे पराठे करून घेऊया. बघू शकता अगदी सॉफ्ट आणि फ्लफी असे पराठे तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता अतिशय सॉफ्ट झालेले आहेत आणि आतून सुद्धा छान जाळीदार झालेले आहेत. अगदी सहज तुटतात आणि खायला सुद्धा खूपच छान लागतात. मैद्याचे पराठे असूनही वातड होत नाही. तुम्ही हे पराठे कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे बटर नान पराठे नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटद्वारे जरूर कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.